नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भात आणि शिंदेगटाच्या आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील काही दिवसांमध्ये खळबळ उडणार असतानाच आता राज्याच्या राजकारणात भाजपबरोबर उद्धव ठाकरेंची जवळीकता प्रचंड प्रमाणात वाढल्याने शिंदेंचा पत्ता कट होणार. मित्रांनो, बघूया आजच्या राजकीय पंचवीस महत्त्वाच्या घडामोडी. रायगड जिल्हा परिषदेत मिस्टर घोटाळे नाना कोरडे आणखी एक प्रताप. दोन सरदारांसह बालविकास सेवा योजना प्रकल्पात चार कोटी बारा लाखाचा घोटाळा शिंदेगटाच्या नेत्यांनी केल्याचा आरोप होतोय. बेकायदा बांधकामाचा आकाश ठाण्यात बसलाय. मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांचा शिंदे पिता पुत्रांवरती जोरदार हल्लाबोल आणि त्यांनी सर्व केल्याचाही केला आरोप. कर कोपेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचा डमरू वाजलाच नाही, मिंध्यांचे बोंबा बोंब दिले, बोले मंदिरात दिलेल्या आश्वासनांचं काय झालं? उद्धव ठाकरेंच्या सामना पेपरचा झंझावात. दोन महिने उलटले, एक पैसाही दिला नाही. सरकारने शेतकऱ्यांचे भात घेतले, पैसे लटकवले. आदिवासी आदिवासी विकास महामंडळाचा तुघलकी कारभार, सरकारविरोधात शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. शिंदेच्या मनमानीला फडणवीसांचा अखेर ब्रेक. दाढीला हलक्यात घेऊ नका म्हणणाऱ्या नेत्यांना फडणवीसांनी ब्रेक दिल्याची सध्या सर्वसामान्य चर्चा. सामना. ठाण्यात गणेश नाईकांचा भरगच्च जनता दरबार. शिंदे गट ठाण्यामध्ये पुन्हा हादरला. ठाण्यात एक हाती सत्ता आणणार गणेश नाईकांचा शिंदेंना जबरदस्त टोला, लागले कामाला भाजपचा जनता दरबार. नीलम गोऱ्हे यांचे वक्तव्य मूर्खपणाचे. चार पक्ष बदललेल्या व्यक्तीने असे भाष्य करू नये. शरद पवारांचा नीलम गोऱ्हे यांच्यावरती जोरदार प्रहार. गोरेबाईचे काळे कारनामे आले समोर. आमचे पी एस ओ एस डी देखील मुख्यमंत्रीच ठरवतात, आमच्या हातामध्ये काहीच नाही. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचं वक्तव्य. शिंदे गट अजित पवारांना सत्तेच्या बाहेर करण्याच्या हालचाली. बेताल वक्तव्य करणाऱ्या नीलम गोऱ्हेंच्या विरोधात राज्यभर तीव्र संताप. शिवसैनिकांनी टायरवाल्या काकूचा केला निषेध. शिवसेना महिला आघाडी करणार एक रुपयांचा अब्रू नुकसानीचा महाराष्ट्र न्यायालयात दावा. कृषी क्षेत्राचा विकास वेगाने होतोय, अन्नदात्याचा आम्हाला अभिमान, बळीराजाचं कल्याणासाठी कटिबद्ध आम्ही आहोत असं नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. मात्र शेतकऱ्यांच्या पिकाला मिळत नाहीये भाव, शेतकरी सरकारवरती संतप्त.
अन्न प्रक्रिया उद्योगात महाराष्ट्र देशात अव्वल असल्याची बातमी. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योज-, उद्योग योजना, परंतु अजित पवार आणि शिंदे गटाचे यात काहीच नसल्याचं भाजप नेत्याचा आरोप. कोथरूडमधील गजा मारणे टोळीला मोका, संगणक अभियंत्याला मारहाण प्रकरणानंतर पोलिसांची कडक आणि तीव्र कारवाई. कोल्हापूरचा शक्तीपीठ महामार्ग होणारच, शेतकऱ्यांना डावलून मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. शेतकऱ्यांना देणार जास्तीत जास्त मोबदला, त्यामुळे विरोध होणारच नाही. उमेदवारीसाठी दोन हजार चौदा मध्ये नीलम गोऱ्हेंनी माझ्याकडून पैसे उकळले, लाखो रुपयांचा केला व्यवहार. माजी महापौर विनायक पांडेंचा नीलम गोऱ्हेवरती जोरदार आरोप. राज्य कारभाराची पारदर्शकता, शिस्तीसाठी प्रयत्न करा, परंतु मित्रपक्षांना जवळ करा. उद्धव ठाकरे आणि भाजपा पुन्हा एकत्र येण्याची शक्यता. मुंबईत उन्हाचा वाढला कहर, पारा अडतीस पॉईंट आठ वरती. दोन दिवस नव्हे तर आठ दिवस उष्णतेचा दिला इशारा, लोकांनी काळजी घेण्याचं आवाहन. लक्षवेधीसाठी कशी डील होते हे गोरे यांनाच विचारा, संजय राऊत यांचा नीलम गोऱ्हेवरती तीव्र प्रहार. ठाकरेंविरुद्धच्या वक्तव्यानंतर नीलम गोऱ्हे विरोधात महाराष्ट्रात तीव्र असा संताप. शुक्रवारी सूर्यमालेत ग्रहांचा अद्भुत कुंभमेळा, सात ग्रह येणार एकाच रेषेत. त्रिवेणी स्नानाचा आणखी एक योग येणार, सगळीकडेच होणार प्रचंड गर्दी. मर्सिडीजवरून दोन्ही शिवसेनेत आरोपांचा बार, लक्षवेधीसाठी कशी डील होते गोरे यांनाच विचारा संजय राऊत. आम्ही तोंड उघडले तर तुमची बेआबरू होईल, संजय शिरसाट शिंदेगटाचे नेते यांचा थेट आरोप. कृषीमंत्री कोकाटेंच्या शिक्षेच्या अंमलबजावणी स्थगिती, अखेर कृषीमंत्री पद राहणार कायम, आमदारकी राहणार कायम, मात्र न्यायालयात काय होणार याकडे सर्वांचं आहे लक्ष. कर्नाटकच्या एसटीवर लिहिले सोलापूरकरांनी जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या नेत्यांचं सोलापुरात तीव्र असं आंदोलन, रोखठोक दिला कर्नाटकला इशारा. अब्दुल सत्तारांचा कारभार रडारवरती, समिती स्थापन. अब्दुल कर सत्तार यांनी लाटले होते मंत्री असताना करोड रुपये, त्यामुळे आता होणार त्यांची जबरदस्त मोठी चौकशी, सत्तार अडकणार.
बळीराजाला कर्जमाफीची आस, बँकांना वसुलीचा फास. वसुली अभावी राज्यातील बँका सोसायट्या गोत्यात. आगामी काळात कर्जमाफी होणार का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. याच कारणास्तव महाराष्ट्रामध्ये आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना डावलून सध्या महाराष्ट्रात भाजपा त्यांना टार्गेट करण्याच्या हालचाली करत आहे. त्यांच्या जिल्ह्यात, त्यांच्या प्रमुख गावात देखील आता भाजपा आपले नेते पाठवून आता त्यांना सत्तेच्या बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू केल्याची बातमी आहे. पुढील काही काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना यांना पुन्हा एकदा त्यांचं चिन्ह आणि त्यांचा पक्ष मिळणार असल्याची वावडी देखील सध्या उडवली जात आहे. त्यामुळे शिंदे गट हादरला असून आगामी काळामध्ये आपल्याकडून सगळं जाईल का याची भीती सध्या त्यांना वाटू लागली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे पडद्याच्या मागे संयमी शांत खेळ करून आता भाजपला जवळ घेऊन शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम करणार का याकडे तमाम शिवसैनिकांचं लक्ष लागलंय. त्यामुळे आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये आगामी काळामध्ये पुढील दोन ते तीन महिन्यामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप होऊन ठाकरे पुन्हा कमबॅक करतील असं आपल्याला वाटतंय का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.